मित्रांनो, बघा, माझं नाव महेश सुतार आणि माझं एक यूट्यूब चॅनल आहे market mindset new या नावाने. तर बघा, अमेरिकेच्या मार्केटवर भारताचं मार्केट कसं डिपेंड आहे बघा. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय बघा, उद्या मार्केट पडणार आहे का उद्या मार्केट वाढणार आहे, हे सगळं महत्त्वाचं. ते जी बाकीत देतात ते कसे देतात बघा, सगळ्यात महत्त्वाचं. परंतु ज्यांचा खूप डीपली अभ्यास आहे तोच याच्यामध्ये व्यवस्थित माहिती देऊ शकतो, नाहीतर मोस्टली तर कसं चुकीची माहिती देतात शेअर मार्केटमध्ये. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं की बाबा उद्याचं मार्केट पडणार आहे का उद्याचं मार्केट वाढणार आहे हे कसं कळतं? तर सगळ्यात महत्त्वाचं बघा, सुरुवातीला तुम्हाला भारताच्या मार्केटमध्ये सेन्सेक्स आणि निफ्टी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सेन्सेक्समध्ये काय असतं तर विविध क्षेत्रातल्या 30 कंपन्या असतात आणि निफ्टीमध्ये काय असतं तर विविध क्षेत्रातल्या 50 कंपन्या. बघा, तर याच्यामध्ये विविध क्षेत्रातल्या म्हटलं तर IT sector झालं, बँकिंग सेक्टर झालं, ऑटोमोबाईल सेक्टर झालं, फार्मास्युटिकल सेक्टर झालं, अशा विविध क्षेत्रातल्या 30 कंपन्या कुठं सेन्सेक्समध्ये आणि निफ्टीमध्ये 50 कंपन्या, यांना सेन्सेक्स आणि निफ्टी म्हणायचं. मग सेन्सेक्स वाढला तर भारताचं मार्केट, सेन्सेक्स आणि निफ्टी वाढला तर भारताचं मार्केट वाढलं म्हणायचं आणि सेन्सेक्स निफ्टी पडला तर भारताचं मार्केट पडलं म्हणायचं. आता याच्यामध्ये बघा, सेन्सेक्स सारखं डो जोन्स म्हणून अमेरिकेचे एक जसं सेन्सेक्स आहे तसं डो जोन्स म्हणून तिथलं त्याच्यामध्ये 30 कंपन्या अमेरिकेतल्या महत्त्वाच्या आणि S&P, जसं की भारताचं निफ्टी म्हटलं जातं तसं तिथं S&P म्हणजे स्टँडर्ड अँड पुअर कंपनी, म्हणजे याच्यामध्ये त्यांच्या 500 कंपन्या असतात. मग ते त्या ठिकाणी आणि त्याच्यानंतर या दोन कंपन्या म्हणजे की डो जोन्स आणि S&P म्हणजे स्टँडर्ड अँड पुअर, याच्यामध्ये 500 कंपन्या. मग आता याच्यामध्ये कसं असतं, अमेरिकेचं मार्केट जर वाढलं, अमेरिकेच्या मार्केटचा टायमिंग काय असतो 6:30 ते 1:30 वाजेपर्यंत, म्हणजे मोस्टली तर 7 PM 6:30 PMला चालू होतं रात्रीच्या आणि ते मार्केट काय होतं की रात्रीच्या 1:30 वाजेपर्यंत मोस्टली चालतं. ते सोमवार ते शुक्रवारचा याच्यामध्ये टायमिंग असतो. तर बघा काय होतं की बघा, रात्रीचं 6:30 वाजता काय काय मोस्टली आपलं एक ॲप आहे मनी कंट्रोल, बघा त्याच्यावर कळतं की अमेरिकेचं मार्केट पडलं आहे का आजचं वाढलं आहे. मग समजा अमेरिकेचं मार्केट जर वाढलेलं असेल त्या ठिकाणी डो जॉन्स जसं सेन्सेक्स त्यांचा, जसं आपलं सेन्सेक्स आणि आपलं त्यांचं डो जॉन्स म्हणजे ते जर वाढलेलं असेल आणि स्टँडर्ड अँड पुअर कंपनी हे जर वाढलेलं असेल तर मोस्टली 100% भारताचं मार्केट वाढणार म्हणजे वाढणार. म्हणजे अमेरिकेचं मार्केट जर पडलं तर याचा बॅड इफेक्ट कुठं होतो, भारतावर. तर मोस्टली तर बघा याच्या ठिकाणी काय होतं की अमेरिकेच्या मार्केटवर भरपूर डिपेंड आहे, कारण मोस्टली आपण भरपूर प्रमाणात अमेरिकेकडून आयात करतो, आपल्या वस्तू निर्यात होतात, त्याच्यामुळं इंडियन मार्केटवर अमेरिकेच्या मार्केटचा भरपूर इफेक्ट पडतो. तर याच्यामध्ये कसं असतं की बघा, आता मोस्टली महत्त्वाच्या अमेरिकेच्या कंपनी जसे की ॲपल आहे, टेस्ला कंपनी, त्याच्यानंतर बघा ॲमेझॉन, अशा महत्त्वाच्या कंपन्या काय होतात की यांचं भारतामध्ये भरपूर प्रमाणात बिझनेस आहे. मग याच्यामध्ये कसं होतं की समजा यांचा जर बिझनेस ग्रोथ झाली, यांच्या मार्केटमध्ये जर ग्रोथ झाली, तर मोस्टली भारतामधला बिझनेस वाढणार आणि भारतामधला बिझनेस वाढला तर भारताच्या शेअर मार्केटचा बी या ठिकाणी कंपन्यांचा बिझनेस वाढणार, म्हणून याचा इफेक्ट असा पडतो. तर बघा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. Thank you, धन्यवाद.